Hello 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 check hello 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 check hello hello check hello hello check hello check. तर वाजंत्री मंडळी विनंती, आपण शांत बसा. वाजन करताना विवाह मंचावर येऊ नये अशी सर्वांना विनंती असणार आहे.
मधून मनपूर्वक स्वागत. आराध्य दैवत श्री गणेशाला सर्वप्रथम वंदन करून ग्रामदैवत नरसिंह महाराजांच्या आणि भैरवनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि प्रभू श्रीरामांच्या असीम कृपेने पावन झालेल्या रांजणी नगरीमध्ये लक्ष्मी नरसिंह गार्डन मंगल कार्यालयामध्ये आज वाघ आणि temgire या दोन परिवारातील मंगलमय सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना चिरंजीव स्वप्नील कैलासवासी बाबूराव नाना वाघ यांचे नातू व सौ मंदावश्री सुरदास बाबूराव वाघ राहणार रांजणी नागापूर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे यांचे चिरंजीव आणि चिरंजीव सलक्षणी श्यामल कैलासवासी सभाजी भाऊ temgire यांचे नात व सौ उषाश्री नंदू सभाजी temgire राहणार तोळा thorandale तालुका आंबेगाव जिल्हा पुणे यांची ज्येष्ठ सुकन्या. हा दोन परिवारातील मंगलमय सोहळा संपन्न होत असताना वधूवरांना शुभेच्छा सदिच्छा देण्यासाठी उपस्थित झालेल्या पै पाहुण्यांचे ग्रामस्थांचे या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत कक्षामधून मनपूर्वक स्वागत. या मंगलमय सोहळ्याच्या निमित्ताने ज्यांचे या ठिकाणी शुभागमन झालं ते आमच्या रांजणी नगरीचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक युवा उद्योजक आणि पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष उद्योजक केतन शेठ वाघ यांचे या ठिकाणी आगमन आहे. आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत. या मंगलमय सोहळ्याच्या निमित्ताने आमच्या रांजणी नगरीचे ग्रामपंचायत सदस्य विजय सुरेशराव वाघ, त्याचप्रमाणे प्रगतशील निमित्ताने प्रगतशील शेतकरी प्रकाश शेठ वाघ यांचे या ठिकाणी आगमन आहे. आपलं मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने निलेश वाघ मान्यवरांचं आगमन आहे. आपल्या सामाजिक कार्यकर्ते प्रगतशील शेतकरी हरिभक्तपरायण बाळासाहेब महाराज भोर मान्यवरांचं आगमन, त्याचप्रमाणे साई बिट्टू वाघ मान्यवरांचं आगमन होते. आपलं मनपूर्वक स्वागत. दरम्यानच्या काळामध्ये रांजणी नरसिंह देवस्थान ट्रस्ट विश्वस्त विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन दशरथ पाटील बाबू दादांचं आगमन होते. आपलं मनपूर्वक स्वागत. दरम्यानच्या काळामध्ये प्रगतशील शेतकरी तुकाराम शेठ वाघ मान्यवरांचं आगमन होते. या मंगलमय सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा सदिच्छा देण्यासाठी स्कूल कमिटीचे सदस्य प्रसिद्ध द्राक्ष बागायतदार मधुकर शेठ हंडे मान्यवरांचे आगमन होते. प्रकाशराव भोर मान्यवरांचे आगमन होते. मारुती मामा भोर मान्यवरांचे आगमन होते. आपल्या मनपूर्वक स्वागत. नागापूर विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन तुकारामभाऊ भोर मान्यवरांचे आगमन होते. आपल्या मनपूर्वक स्वागत. या मंगलमय सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा सदिच्छा देण्यासाठी शरद सहकारी बँकेचे माजी संचालक संपतराव हंडे देशमुख मान्यवरांचे आगमन होते. आपल्या मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी पिंटू शेठ हंडे मान्यवरांचं आगमन होते, आपल्या मनपूर्वक स्वागत. दरम्यानच्या काळामध्ये नरहरी शेठ धुमाळ मान्यवरांचं आगमन होते, नंदुदादा भोर मान्यवरांचं आगमन होते, आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
Hello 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 hello. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्यायेषु सर्वदा. सर्व मांगल मांगल्य शिव सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. आदिशक्ती आदिमाया तुळजा भवानी, उभे हिंदुस्थानचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज. आणि राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातील मायभूमीतील मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर खऱ्या अर्थाने याच मातीतील माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे सांगणारे श्री शिवबाचा छावा, हिंदवी स्वराज्याचे अधिराज्य प्रथमोच्च प्रथम युवराज आणि दुसरे छत्रपती राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन करून ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषामध्ये दुमदुमलेली महाराष्ट्राची पवित्र पावन नगरी, ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषामध्ये दुमदुमलेली महाराष्ट्राची पवित्र पावन नगरी. आणि या पवित्र पावन नगरीमध्ये या नरसिंह गार्डन मंगल कार्यालयाच्या पवित्रमय प्रांगणामध्ये खऱ्या अर्थानं आपली भारतीय संस्कृती आणि या भारतीय संस्कृतीमध्ये जे सोळा संस्कार आहेत या सोळा संस्कारापैकी मंगलमय सोळा संस्कार म्हणजे पंधराव्या संस्काराकडे पाहिलं जातं तो म्हणजे हा विवाह मंगलमय सोहळा संस्कार. आणि या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने यामध्ये जर पाहायचं झालं तर कैलासवासी बाबुराव नाना वाघ यांचे नातू व सौ मन्नाव सुरदास बाबुराव वाघ राहणार रांजणी नागापूर तालुका आंबेगाव यांचे चिरंजीव चिरंजीव स्वप्नील. आणि त्याच प्रमाणात temgire परिवारामध्ये temgire परिवारामध्ये जर पाहायचं झालं तर कैलासवासी सभा सभाजी भाऊ temgire यांची नातू व सौ उषा व श्री नंदू सभाजी शेठ temgire यांची सुकन्या चिरंजीवी सौभाग्य कांक्षिरी श्यामल यांचा तुम्हा सर्वांच्या साक्षीनं आई वडिलांच्या आशीर्वादानं, देवदेवतांच्या आशीर्वादानं, थोर साधू संत आणि महंतांच्या आशीर्वादानं हा मंगलमय सोहळा संपन्न होत असताना या नववधूवरांना त्यांच्या भावी आयुष्याच्या सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी सर्व झालेल्या पाहुणे मंडळीचं सामाजिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय, कला, क्रीडा, आध्यात्मिक क्षेत्रात आलेल्या सर्व मान्यवर मंडळीचं मी temgire परिवार आणि वाघ परिवार या दोनही परिवाराच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत हार्दिक असं अभिनंदन करतो. या ठिकाणी या नववधूवरांना सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी thorandale नगरीचे माजी आदर्श सरपंच आदरणीय सीतारामजी गुंड साहेबांचं शुभागमन आहे. त्याचप्रमाणे विकास सोसायटीचे चेअरमन आदरणीय सुरेश शेठ किसनराव temgire साहेबांचं शुभागमन आहे. दोनही परिवाराच्या वतीने आपलं मनापासून सहर्ष स्वागत हार्दिक असं अभिनंदन. या मंगलमय प्रसंगी वधूवरांना सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी रांजणी नगरीचे सुपुत्र एक युवा उद्योजक आदरणीय केतनजी वाघ साहेबांचं शुभागमन आहे. आपलं देखील दोनही परिवाराच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत हार्दिक असं अभिनंदन. आदरणीय शिवशंकर दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन आदरणीय बाळासाहेब भिकाजी temgire यांचं शुभागमन आहे. आपलं देखील दोनही परिवाराच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. आदरणीय देवीदासजी temgire यांचं शुभागमन आहे. आपलं देखील दोनही परिवाराच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. या मंगलमय प्रसंगी वधूवरांना सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी आबासाहेब संस्थेचे चेअरमन आणि प्रसिद्ध गोल्डन बँकेचे व्यापारी, प्रसिद्ध बैलगाडा मालक आदरणीय अशोकरावजी पुंडे साहेबांचं शुभागमन आहे. आपलं देखील दोनही परिवाराच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. या मंगलमय प्रसंगी वधूवरांना सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी सद्गुरू हॉटेलचे सर्वे सर्व आदरणीय रामदास शेठ temgire यांचं शुभागमन आहे. आपलं देखील दोनही परिवाराच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. या मंगलमय प्रसंगी वधूवरांना सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी मारुती देवस्थानचे विश्वस्त आदरणीय दिनकर शेठ विश्वासराव साहेबांचं शुभागमन आहे. आदरणीय बंडू शेठ पिंडेंचं शुभागमन आहे. आपलं देखील दोनही परिवाराच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. या मंगलमय प्रसंगी वधूवरांना सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी आदरणीय बाबूशाह दादा temgire यांचं शुभागमन आहे. आपलं देखील दोनही परिवाराच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. आदरणीय भगवानजी घायतडके साहेबांचं शुभागमन आहे. आदरणीय गणपतरावजी घायतडके साहेबांचं शुभागमन आहे. आपलं देखील दोनही परिवाराच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. आणि यानंतर या ठिकाणी उशीर खूप झालेला आहे. या ठिकाणी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करत असताना सर्वप्रथम विघ्नहर्ता विघ्नेश्वर गणरायाला आपण साकडं घालतो की हे विघ्नहर्ता विघ्नेश्वर गणराया, आमच्या या शुभ कार्यामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ देऊ नको. हे शुभ कार्य तू निर्विघ्नपणे पार पाड. आणि म्हणून गणेश कुंडासाठी ज्या ज्या मान्यवरांचा नामोल्लेख केला जाईल, विनंती असेल की आपण गणेश कुंडासाठी मंचकावरती यायचंय.
या ठिकाणी गणेश पूजन करण्यासाठी ज्या ज्या मान्यवरांचा नामोल्लेख करण्यात येईल त्यांना विनंती असेल आपण या ठिकाणी आपल्या या ठिकाणी सर्वोत्तम फेटामधून सन्मान होत आहे. वाघ परिवाराच्या वतीने आमच्या रांजणी नगरीचे युवा उद्योजक आणि पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस युवकाचे.